मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे इथं सालाबादप्रमाणे यंदाही हजरत सय्यद सादात संदल उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे इथं सालाबादप्रमाणे यंदाही मे महिन्यात पौर्णिमा झाल्यानंतर पहिल्या गुरुवारी शुक्रवारी हजरत सय्यद सादात संदल उरुसाला प्रारंभ झाला. गुरुवारी तीस मे रोजी संदल तर शुक्रवारी एकतीस मे रोजी सर्वधर्मीय श्रद्धास्थान हजरत सय्यद सादात यांचा उरूस मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. सय्यद सादात या नावामुळं सय्यद वरवडे असं नाव गावाला पडलं. सय्यद वरवडे हे गाव पूर्वी बटाणे बराड इथं वसलं होतं. प्लेगची साथ आल्यानंतर गाव दर्ग्यासमोर येऊन वसलं. सहाशे शतकांपूर्वी इथं मस्जिद वसली. सर्वच जाती धर्मातील ग्रामस्थांनी सेवा करणं सुरू केलं. सादात साहेब आणि हुसेन साहेब हे दोन बंधू गुलबर्गा येथील ख्वाजा बंदेनवाज यांचे नातू होत. सादात साहेब आणि हुसेन साहेब या दोन देवस्थानांमुळं या कार्यक्षेत्रात दोन मजली इमारत बांधली जात नाही ही परंपरा आहे. लिंगायत समाजाचे लोक या उरुसात उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. संदल दिवशी कव्वाली तर उरुस दिवशी पंचक्रोशीतील भाविकांचा दर्शनाचा कार्यक्रम होतो. प्रत्येक वर्षाला परंपरेनुसार मुजावर अर्थात पुजारी बदलला जातो. हा संदल आणि उरुस कार्यक्रम सर्व जाती धर्मातील ग्रामस्थांनी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात साजरा केला.